बुलेटिनच्या सुरुवातीला आज दिवसभरात घडलेल्या काही महत्त्वाच्या घडामोडी पाहूया. आज दिवसभरात दिल्लीमध्ये बैठकांचा सिलसिला पार पडला. सकाळी संरक्षण सचिवांनी मोदींची भेट घेतली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांनी देखील मोदींची भेट घेतली. त्यानंतर काँग्रेस नेते राहुल गांधींनी मोदींची भेट घेतली. त्यातच आता सात मे रोजी सुरक्षा यंत्रणांची मॉक ड्रिल घेण्याचे आदेश केंद्रीय गृह मंत्रालयानं अनेक राज्यांना दिले. त्यामुळे सुरक्षा यंत्रणा अलर्ट झाल्याचं दिसतंय. तिकडे पाकिस्तानच्या नांग्या ठेचण्यासाठी भारतानं झेलम आणि चिनाब नदीचं पाणी रोखलंय. त्यामुळे पाकिस्तानला आता मोठा दणका बसणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, काय काय घडलेलं आहे आज राजधानी दिल्लीत?
बिलकुल, आज दिवसभर या बैठकांचा सिलसिला सुरू होता. अगोदर संरक्षण सचिव भेटले, त्यानंतर N S A Ajit Doval हे भेटले आणि त्यानंतर राहुल गांधी यांची पण भेट झालेली आहे. आणि या तिन्ही बैठका अतिशय महत्वाच्या अशा मानल्या जातात. परंतु या तिन्ही बैठकांपैकी आणखीन एक घटना घडलेली आहे की जी अतिशय महत्वाची आहे आणि ती म्हणजेच की रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी फोन करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना यांच्याशी चर्चा झाल्याची माहिती मिळते. आणि त्याचबरोबर भारताला पूर्णपणे सपोर्ट केलेला आहे व्लादिमीर पुतीन यांनी आणि दहशतवादाच्या विरोधामध्ये लढण्यासाठी भारताच्या सोबत असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. आणि त्यामुळे रशियासारखा एक मित्र राष्ट्र जो आहे तो जागतिक स्तरावर भारताच्या सोबत आल्याचं चित्र दिसलेलं आहे आणि यामुळेच नक्कीच पाकिस्तानला धडकी बसलेली असणार आहे. आणि इतर देश की जे ज्यांना वाटत होतं की भारतावर आता दबावतंत्र करता येऊ शकतं, त्यामुळे त्यांच्यासाठी हा मोठा झटका मानला मानला जातोय. दुसरीकडे म्हणजेच की संरक्षण सचिव यांची भेट झालेली आहे आणि त्याचबरोबर तिन्ही दल कशा पद्धतीने सज्ज आहेत, सागरी मार्गामध्ये जल, थल आणि वायू या तिन्ही स्तरावर युद्ध करण्यासाठी किंवा तिन्ही स्तरावर संरक्षण करण्यासाठी देश कसा तयार आहे या संदर्भातची ही संपूर्ण माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर जी महत्वाची बैठक होती N S A Ajit Doval यांच्यासोबत, ती सुद्धा बैठक झालेली आहे. त्यामुळे देशांतर्गत काय परिणाम होणार, कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे यावर सुद्धा ह्या बैठका झालेल्या आहेत. देशांतर्गत जर काही हल्ले झाले तर त्याला कसे थोपवायचे आणि सीमेवरचे हल्ले झाले तर त्याला कसं थोपवायचे या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झाल्याची माहिती मिळते. आणि त्याचबरोबर राहुल गांधी यांच्यासोबत सुद्धा चर्चा झालेली आहे.
हम्म
राहुल गांधी यांच्यासोबत कमी वेळेची चर्चा झाली असली तरी सुद्धा राहुल गांधी यांना सुद्धा देशाच्या संदर्भामध्ये घडामोडी संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे.
हम्म
आणि त्याचबरोबर सीबीआयचे जे महासंचालक आहेत त्यांच्या नियुक्ती संदर्भामध्ये ही भेट असल्याची माहिती मिळते, कारण विरोधी पक्षनेते त्यामध्ये असतात आणि चीफ जस्टिस ऑफ इंडिया हे सुद्धा त्याच्यामध्ये असतात, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असतात.
हम्म
आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश राहुल गांधी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये ही बैठक झालेली आहे. या बैठकीतले तपशील कळू शकले नाही आहेत, परंतु या संपूर्ण बैठका ज्या आहेत ते अतिशय महत्वाच्या होता. आणि त्याचबरोबर आणखीन जो एक आदेश तो काढलेला आहे केंद्र सरकारने, तो म्हणजे की सात तारखेला मॉकड्रिल करायचं आहे आणि ही मॉकड्रिल साधी सुधी नसणार आहे, ही मॉकड्रिल सर्व प्रकारची असणार आहे आणि विद्यार्थी त्याचबरोबर सर्व नागरिकांना कशा पद्धतीचं संरक्षण करावं या संदर्भाची ही मॉक ड्रिल असणार आहे.
हम्म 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 हम्म. बर.
त्याचबरोबर पाण्यामध्ये सुद्धा सागरी मार्गाने सुद्धा जर काही घडलं तर तिथे सुद्धा मॉक ड्रिल असणार आहे. त्याचबरोबर एअरपोर्टवर मॉक मॉक ड्रिल असणार आहे. त्यामुळे एकंदरीतच भारताच्या सज्जतेच्या संदर्भामध्ये सात तारीख जी आहे ती अतिशय महत्वाची असणार आहे आणि त्या संदर्भातचा मॉक ड्रिलचा निर्णय जो आहे तो केंद्र सरकारने घेतलेला आहे.
हम्म.
त्यामुळे आज दिवसभराची जी संपूर्ण घडामोड आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवर रशियासारख्या मित्र राष्ट्राचा सपोर्ट मिळणं, दुसरं म्हणजेच की सीमेवरची तयारी, तिसरं म्हणजेच की देशाच्या अंतर्गत काही घातपात जर होत असेल तर त्या संदर्भातची तयारी आणि नंतर सात तारखेला म्हणजेच की मॉक ड्रिलच्या संदर्भातची तयारी.
हम्म. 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 नक्की. धन्यवाद राम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.